लागल्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली की मेंढपाळाचा पुत्र I P S बनला. खऱ्या अर्थानं बिरुदेव, तुम्ही I P S तर बनलेलाच आहात, पण या पूर्ण देशाचे आयडॉल झालेले आहात. कारण का तर तुमच्या या मुलाखतीनंतर मोटिवेटेड जे भाषणं कुणाला ऐकायची गरज नाही लागणार. आणि तुम्ही ज्या पदावर गेले, तुम्ही I P S झालात किंवा धनगर समाजाचे आहात, हा विषय थोडा दोन नंबरला ठेवा, परंतु आम्ही तुमची मुलाखत ऐकल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला चैन नाही पडे ना की आम्ही कधी जातोय आणि बिरुदेवला भेटतोय. कारण तुमच्या मुलाखतीमध्ये जर तुम्ही बिरोबाच्या भंडाऱ्याचं महत्त्व सांगितलं, जे तुम्ही तुमच्या हॉबीजचं महत्त्व सांगितलं, जी काय नॅचरलिटी काय असते, आणि या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आता आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला, देशाला विनंती करतोय की जे दान धर्म करणारे लोक आहेत त्यांना विनंती करतोय की असे लाखो बिरुदेव आपल्या शेजारी आहेत, जे शैक्षणिक असतील, कला, क्रीडा, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील, इंजिनिअरिंगची मुलं असतील, काही पेटेंटसाठी ते शोध लावण्यासाठी त्यांना काही साहित्याची गरज असेल, अशा मुलांना मला दान धर्म करणाऱ्या व्यक्तींना विनंती करायची आहे की आपण आपल्या आसपासचे असे बिरुदेव शोधा आणि तुम्ही जे देवाला दान करणार आहे त्यातली पन्नास टक्के रक्कम अशा मुलांना, होतकरू मुलांना द्या. आणि बिरुदेव हे काय भाषण करायचं वेळ नाहीये, परंतु तुमच्या जेवढं आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण का आता तुम्हाला तुम्ही ज्या पदावर आहात हे पन्नास टक्के तुम्ही त्यामध्ये एंट्री केलेली आहे. खरंच चॅलेंजेस आता आहेत तुमच्या टेबलला, ते जेणेकरून तुम्हाला शिंगरोबा धनगर ज्यांनी त्यागाचं ज्यांनी त्याग दावला, इंग्रजांना काही मागितलं नाही, देशाचं देशाचं स्वातंत्र्य मागितलं, तसंच बाळूमामाच्या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा लोकांना सर्वांना समवेत घेऊन त्यांच्या भक्तिभावाने त्यांचे प्रश्न सोडवायचे. आणि जिथं जिथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येईल, जिथं तिथं तुम्हाला गावगुंड्यांचे चॅलेंजेस येतील, तिथं तिथं सुद्धा तुम्हाला बापू बिरुबा वाटेकरांची नीती वापरावी लागणार आहे. एवढ्याच मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि माळशिरस तालुक्याच्या वतीनं आज योगायोगानं आमचे आमदार उत्तमराव जानकर साहेब सुद्धा आहेत. आमच्या माळशिरस तालुक्याच्या वतीनं समस्त महाराष्ट्रातले सर्व लोकांच्या वतीनं तुमचं मनापासून आभार मानतो. थांबतो. धन्यवाद.